माय काय म्हणणं आहे आता, पोरापोरीची पसंती गिसंती झाली ना आता, तर आता आपल्याला पुढचं काय ते पाहा लागेल, आहे का नाही?
हो, झाली पसंती गिसंती, पण ते गुण गिणं हे ते काय जुळते का नाही जुळते ते पाहा लागणार आपल्याला. जन्मतारखा हे ते एखाद्या ज्योतिषाजवळ, शास्त्रीजवळ, पंडिताजवळ पाहून. त्याचं काय असते हो, त्याचं काय असते, जुळतेच असते गुण गिणं. नाही जुळले तर ते नाव बदलते, शास्त्री नाव बदलून हे करते, पण गुण नाही जुळले म्हणून काय सोयरी हुकली कोणती आतापर्यंत?
हो, एक नंबर बरोबर आहे गजाननचं, गजाननचं एक नंबर बरोबर आहे. गुण नाही जुळले म्हणून सोयरी हुकली का आतापर्यंत? ते नाव गिव बदलते तर उर्फ घे ते नाव टाकते तर कायचं काय आहे ते. अहो मी तर म्हणतो ते गुण गिणं जुळवणं उगाच धंदे आहेत ते, हे शास्त्री लोकांचे पंचांगवाल्याचे पोट भराचे धंदे आहेत ते उगे. हा, गुण जुळून आहे 36 पैकी 36 गुण जुळून नाही जुळून बी फारकत्या होऊनच राहिल्या का नाही? हा, गुण जुळलेल्याच्या फारकत्या झाल्या ना का नाही झाल्या?
हो, फारकत्या तर झाल्यातच झाल्यातच फारकत्या, गुण जुळून फारकत्याच झाल्या ना. हिंग तर आता आमच्याच ते नात्यातली एक गोष्ट आहे ना. आता मेरिट इतके गुण असूनही फारकत्या झाल्यात काही काही, आणि काही काही बाँड्रीवरही गुण असून मस्त संसार चालला त्याचा.
तसं नसते बाबू, तसं नसते, पाहा लागत असते. शास्त्रीजवळ, पंडितजवळ, ज्योतिषाजवळ पाहा लागत असते, गुण गिणं जुळते का नाही, संसार टिकते का नाही, चालते का नाही. हा, आता लग्नात काही पण येत असते ना. तुम्ही आता इंग तर म्हाताऱ्या माणसाचं ऐकतच ना, मग काय बोलावलं तुम्हाला? तुम्ही मला इथे सोयरी कितनी मला का निरा पोहे खायला बोलावलं का बक बक? <laughs> नाही हो, नाही हो सीताराम बाबा, तसं नाही, तसं नाही काही. पण आता आम्ही म्हणतो ते बी का खोटं आहे का मग? आम्ही म्हणतो ते बी खोटं आहे का?
<laughs> सीताराम बाबा भारी राजा म्हणते पोहे खान बनवलं का म्हणते बक बकामध्ये नाही. <laughs>
हो, तसं नाही पाहुणे बा, तसं नाही ते, तसं नाही पाहुणे बा. जुने लोक का म्याळ होते का मग? हा, मुहूर्त काढेत, गुण जुळवेत, पंचांग पाहत, म्याळ होत का ते जुने लोक? हे बा, हे बा बा, तुम्ही ध्यान द्या इकडे. जुन्या लोकांचं एक बरोबर होतं ते. कसं कसं होतं बरोबर? अहो ते आता समजा 9:30चा टाइम आहे लग्नाचा, तर बरोबर 9:30ला लग्न लावत ते. आता 9:30चं लग्न 2 वाजता लागून राहिलं, आणि काय करता मुहूर्त पाहून? मुहूर्त पाहून करता काय मग? हा, 2 वाजता, 1:30 वाजता, 12, 12:30, 3, 3:30 लग्न लागते 9:30चं, आणि मुहूर्त पाहून करता काय? हा, त्यापेक्षा ते थोटांगपणा काही कामा नाही ते, मला वाटते ते बंद करून टाका, असं आहे ते. आता ते लावत ना तुम्ही टाइमशीर लग्न, त्याला आम्ही काय करा म्हाताऱ्या माणसाला? टाइमशीर लग्न लावत ना तुम्ही, त्याला आमच्यासारख्यानं काय करा? नाचणं, उड्या मारणं, पेणं, हेन ते वरातन दांगडून, हा ते चालू राहते ना. 2-2 2.5-2.5 वाजे लोक इकडे मंडपातले लोक तंग होते, तर मंडपात ते मरणाच्या गाण्याचा आवाज, हा मरणाचा गाण्याचा आवाज चालते कोणता होते बाहेर फुलवर चावून हेन ते, हा लोक तंग होते, तर कोणाची गोष्ट कोणाला ऐकू येत नाही.
<laughs> आबाजाय पाठ झाला का ना ते बहारो फुल बरसाओ, आबाजाय पाठ झालं.
पाठ होणारच आहे ना, ज्या त्या लग्नात ज्या त्या लग्नात चालले वाजवायचे गाणे आणि हे ते. कोणी एखाद्या सोयरिकीसाठी येत असते, संबंधासाठी असते, एखादा लई दिवसांनी पाहुणा भेटते, त्या संग गोष्टी करते, काही तुमचे गाणे मरणाचे चालते त्यातनी कोण व्हायते.
हो बरोबर आहे आबाचं, बरोबर आहे आबाचं.
ते दोन्ही कडल्याला समजायला पाहिजे ना, नवरदेव नवरींच्या कडल्या दोन्ही कड्याला समजायला पाहिजे ना की बा आता टाईम होऊन राहिला, टायमाचं मान दोन्ही कड्याला ठेवलं पाहिजे. आणि त्या नवरदेवाने आणि त्याच्या सोबत्याने सांगायला पाहिजे की काय नाचायचं बाबा, तू आलेल्या दिवशी नाचून घे, हा तिथे यायला टाईम नको करू, तिथे टाईमशीर लग्न लागलं पाहिजे. लोक तंग होते तर मग लोकांना भुका लागते ना, जेवाची धामधूम होते, पाथरही उचलू देत नाहीत लोक. हा त्या खरकट्याच्या तिथेच बसते तर हा लोकांना थांबवा लागते ना, मग शटर टाका लागते ना, थांबवा लागते ना लोकांना, एवढी गर्दी होते ना, कोणाला मान नाही काय नाही राहत. हा
100% बरोबर आहे तुमचंही बी जानकीराम भाऊ, 100% बरोबर आहे.
दोन्हीकडे पार्ट्याला सांगा लागते तेव्हा ते जमते का. हां, एकाच्या नाही जमत ते. नवरीनवाल्यानं किती तयारी केली, नवरदेव जर तिकडे नाचत बसला, त्याच्या सोबतेच तिकडे उड्या मारत बसले तर काय होणार आहे?
हो ना, मग आपण तसं करू, लग्न टाईमशीर लागलं पाहिजे याचं भान ठेवू आपण. नाही माय काय म्हणणं होतं, तिथं आहेत कमी, हा तिथं कमी आहे आता. आता हिंग तर जास्तीत जास्त 1 मे आणि 5 मे लोक तिथं आहे, मग तर तिकडे 7व्या महिन्यातच तिथं आहेत त्यांनी लग्नाच्या. तर त्याच्यापेक्षा एखादी मनतीत काळाची वातावरण हे ते पाहून पाणी पाऊस हे ते नसला पाहिजे, असे करून एखादी मनतीत काळाची लग्न लावून टाकायचं. 7व्या महिन्यात होणार आहे का आपल्या कास्तकाराचं? हा इकडे वावरायनं पेरणी चालते, लवकर झालं तर फेरही चालते तर, आणि ते जमणार आहे का तात?
नाही ते पेरण्या पाण्याचं फेरा गिराचं हे ते एखाद्या दिवशी एक पुरी बंद ठेवता येईल एक दिवसापुरतं, पण ते झड गीड असलं पाणी असलं तर काय करावं?
मला वाटते बा तिथीवर जर लग्न झालं तर बरं राहते, हा बरं राहते तेवढंच. तिथीवर जर असेल तर असं असं आहे म्हणे. मी अंदाजे अंदाजे ते पंचांगवाल्याला विचारलं होतं की बा लग्नाच्या तारखा गिरखा काय आहे. तसं पाहिलं ते शास्त्री काही विचारायचं कामच नाही. हे त्या पंचांगात कोण्या पंचांगात मी तारखा लिहिलेल्याच असते लग्नाच्या, हा लग्न कार्यासाठी शुभ दिवस म्हणून.
बरं, आपण एक काम करू मग आता, ते एखादी कोणती तारीख आहे ते चांगली आहे निघते का या लग्नाच्या तिथीपेक्षा, तर ते पाहू आणि ठरवून टाकू. हां,
कसं म्हणता मग आता तुम्ही सीताराम बाबा? काय हरकत नाही ना, काय हरकत नाही ना, पाहू ना एखादी म्हणतीत काढा लागेल, मग काय करता मग आता तारखाच कमी आहे म्हणते तर.
हो ना, त्याशिवाय नाही जमत.
त्यांनी तारीख आता या लग्नाची तारखेवर जर काढलं समजा ती त्या दाट आहे का, तर मग ते लग्नाला हॉल नाही भेटत, ते बाकी आचारी नाही भेटत, हे ते लय वांदे होतात, मग लय वांदे होतात ना, मग ते पुढे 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 समजते आपल्याला काय वांदे होतात ते. हां, हो बरोबर आहे, हॉल गेले ते भेटत नाही तर बुकिंग राहते तर ते आहे ना एक.
वाल चरी लय समस्या आहेत त्यातनी, लय प्रॉब्लेम आहेत.
बरं पहा मग विचार करू येते, हां आणि ठरवून टाकू मग तारीख. कोणा सगळं पाहून करावंच लागेल ना, सगळं पाहून ठरवा लागेल तेव्हा जे म्हणते कोणाच्या इकडे जवळच्या नात्यात मी लग्न नसलं पाहिजे, हे ते हे पाहा लागते ना आपल्याला महत्वाचं. दूरचं गीत असलं साहजिक आहे, पण जवळच्या नात्यात आता एक दोन संबंध जुटेल आहे म्हणता, तुमच्या जुटेल आहे म्हणता, आमच्या एक आहे, तर असं काही नसलं पाहिजे ना, आहे का नाही? हो बरोबर आहे, बरोबर आहे, सगळं पाहून करावं लागेल.
बरं, आता सध्याच काही ठरू नाही, एखाद्या शास्त्री ते विचारू म्हणती कोणती चालते म्हणून आणि ठरवून टाकू मग.
तसं करू चालते चालते.